Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
Soygaon तालुक्यातील फर्दापूर police ठाण्याच्या पथकाने पळसखेडा शिवारात मोठी कारवाई करत 95,600 रुपये किमतीचा 19 किलो ganja वनस्पती जप्त केली आहे. ही कारवाई 13 ऑक्टोबर रोजी रात्री 10:30 वाजता करण्यात आली आहे. या गांजाची लागवड केल्याप्रकरणी अयस्का शेखलाल तडवी वय वर्ष 69 गोद्री तालुका जामनेर यास अटक करण्यात आली असून त्याच्यावर NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून आरोपीस रंगेहात पकडले. या कारवाईचे नेतृत्व police हेड कॉन्स्टेबल कोळी यांनी केले असून तपास police उपनिरीक्षक CS Patil करत आहे. फर्दापूर पोलिसांच्या धडक ऑपरेशनमुळे परिसरातील बेकायदेशीर ganja लागवड करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. या बातमी येथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.